पण गुजरात इंडियामध्येच येते ना सर महाराष्ट्रात नाही येत ना पण आपण ना सर नाही समजत स्टेटमेंट दिलं ना आता माझी कर्मभूमी माझी जन्मभूमी गुजरात आहे गुजरात साठी मी करतोय रिलायन्स जिओ ही कंपनी गुजराती आहे आणि गुजरात साठी आम्ही सगळं करणार आहोत म्हणून आम्ही करतोय क्रमांक नको आम्हाला गुजरातचा नंबर नको आम्हाला एखादी कंपनी असेल जी आपल्या भारतीय त्यांचा क्रमांक घेऊ आम्ही पण बघा आता ही जिओ म्हणजे आपल्या भारतातलीच आहे ना सर गुजरात मधली आहे ना गुजरातली आहे महाराष्ट्रातली नाहीये ना पण मी महाराष्ट्रातले घेतो ना मग मी गुजरात मधली कशाला कंपनी घेऊन <laughs> सतरा गुजराती समजते येऊ इंडिया इंडियामध्ये सगळे स्टेट येतात मग गुजराती आहे म्हणून कसं काय पर्टिक्युलरली म्हणतो तुमचा मालक तुमचा मालक पर्टिक्युलरली मी गुजराती आहे असं कसं म्हणतो मग त्याने म्हणायला पाहिजे ना मी भारतीय आहे ही भारताची कंपनी आहे भारतातली कंपनी आहे त्यांनी एका स्टेटची कंपनी डिक्लेअर केलेली आहे त्यांना मग आम्ही दुसऱ्या स्टेटमधल्या लोकांनी त्यांची सुविधा का घ्यायची हो तुम्ही आम्हाला सांगता की इंडियाची कंपनी आहे तुमचा मालक नाही म्हणत ना तुमचा मालक म्हणतोय की ही गुजरातची कंपनी आहे बेनिफिट नाही नाही कशाला पाहिजे उद्या पाकिस्तानची कंपनी आहे बेनिफिट बघा पाकिस्तानची नंबर घ्यायचे का आम्ही तुम्ही घ्याल का मग बेनिफिट काय आहेत स्वाभिमान बाळगला पाहिजे माणसांनी पैसे देतो ना आम्ही मध्ये सर्व्हिस नाही घेत ना जिओ म्हणा रिलायन्स म्हणा या सगळ्या कंपनी काय गुजराती लोकांच्या याच्यावर मोठा का फक्त सगळ्या पूर्ण देशातल्या सगळ्या लोकांनी दिलेला ना मग तुमचा मालक कसा काय म्हणू शकतो की फक्त गुजरातची कंपनी आहे मग त्यांनी फक्त गुजराती लोकांना सिम द्यावेत त्यांची सर्विस आहे त्यांची कामं आहेत किंवा नोकऱ्या आहेत त्या सुद्धा फक्त गुजराती लोकांना द्यायला पाहिजे हो त्यामुळे पोर्ट करतोय नको आम्हाला कंपनी गुजरात मध्ये चालू आहे तुमची कंपनी फक्त गुजरातांना द्या तुमचे नंबर मग पोर्ट कटाडच आहे कुठे ते आम्ही बघू ते आम्ही बघू जी कंपनी स्वतःला महाराष्ट्रातली समजते किंवा स्वतःला भारतीय समजते करू डॉक्युमेंट सबमिट केलेले आहे तुम्ही हो आता करणार आता पोर्ट नंबर घेतलेला आहे आता स्टोर मध्ये जाऊन चेंज करणार कुठला तरी धन्यवाद जाहीर केलं तर त्यांनी दिलेलं स्टेटमेंट चुकीचं दिलेलं आहे जिओ ही किंवा रिलायन्स ही भारतीय कंपनी आहे फक्त गुजरातची नाही त्याला सगळ्यांचं योगदान आहे खास करून महाराष्ट्राचं जिथे ते राहतायत त्यांचे वडील राहिले त्यांच्या वडिलांनी पैसा कमवला की त्यांची कर्मभूमी आहे असं जर मान्य करत असतील तर आम्ही विचारतो करू अन्यथा कशाला काहीच कुठलेच रिलायन्सचे जिओचे प्रोडक्ट नाही घेणार आम्ही सगळे बॅन करणार बहिष्कार करणार बरोबर धन्यवाद ठीक आहे